नमस्कार, आपण पाहताय लोकसेवा वार्ता. अंबरनाथ तालुक्यातील जावसई जिल्हा परिषद शाळेमध्ये सन 2021-22 व 2022-23 या शैक्षणिक वर्षात आदिवासी विद्यार्थ्यांना शासनामार्फत आलेल्या शिष्यवृत्ती निधीच्या वाटपात गंभीर गैरव्यवहार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. शासनाच्या नियमानुसार विद्यार्थ्यांच्या किंवा पालकांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा व्हावी असा नियम असताना तत्कालीन मुख्याध्यापकाने विद्यार्थ्यांना रोख पैसे दिल्याचे दाखवून अनेक ठिकाणी खोटे अंगठे, सही लावून रक्कम स्वतःकडे वळवल्याचे समोर आले आहे. अगदी मृत व्यक्तीच्या मोतीराम सवार नावावरही अंगठा दाखवण्यात आल्याचा गंभीर प्रकार घडला आहे. या गैरव्यवहारामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले असून शासनाच्या नावाने सरळ सरळ फसवणूक झाली आहे. संबंधित मुख्याध्यापकासह शाळा व्यवस्थापन समिती व इतर जबाबदार अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून करण्यात आली आहे. प्रतिनिधी विश्वदीप गायकवाड, लोकसेवा वार्ता, अंबरनाथ.
पंचायत समितीला जाऊन त्या साहेबांना भेटलो, पोतेकर साहेबांना, तेव्हा त्यांनी काय सांगितलं तर तुमच्या आईला विचारा.
हो, आईला विचारा.
आईने अंगठा दिला असेल नावापुढे वडिलांच्या. आईला विचारलं, आईचं म्हणणं काय? तुम्ही अंगठा तुम्ही शाळेत कधी गेलता का?
मी अंगठा दिलाच नाही. मी गेलोच नाही शाळेत कधी.
शाळा माहिती आहे का कुठे?
शाळा एकदा गेलतो मी, त्या पोरींचा भांडणं झालते तेव्हा गेलतो मी त्या पोरींना बोलायला. दुर्गा रोजच्या का मारते त्या पोरीचं, तेव्हा गेलतो तेव्हा शाळा बघायला मी ती एकच बार. तिथून मी गेलोच नाही शाळेत.
तुम्ही अंगठा दिला नाही कन्फर्म?
अंगठा दिलाच नाही मी.
तुमच्या अंगठ्याला काहीतरी प्रॉब्लेम बोलता, दाखवा. अंगठा येत नाही बोलता ना तुम्ही?
मग ह्यो अंगठा येतच नाही. ये बोट लागतं माझा.
प्लेन आहे, प्लेन आहे अंगठा.
हे अंगठा येत नाही ना माझा. यो ये बोटावर माझा पैसा बिसा निघतो, ते लाडक्या पैसा पैसा याच्यावर निघतं.
तुम्हाला सांगितलं त्यांनी की आईने पैसे घेतले असतील.
नाही, अंगठा कसं काय?
आईचं म्हणणं आहे पैसेच भेटलं नाही. दुसरी गोष्ट, जर तुमचे वडील 2010 साली वारले असं तुमचं म्हणणं आहे, तर 10 साली वारणाऱ्या व्यक्तीचं 22ला काय तो कसं काय आले ते?
हा. 1.5 वर्षाची होती दुर्गा तेव्हा त्यांचा पप्पा मेला, 1.5 वर्षाची होती तेव्हा आधी.
22
तिला मी अशी सरकत फिरायची ती पोर.
हे पैसे शालेवालेच काढून खाल्लं ना?
मग तेच काढी खाऊन खाल्लं, तुमचं कोणाला माहित असेल तो.
किती वर्षाचे पैसे भेटले ना तुम्हाला?
2 वर्ष किती
3 वर्ष, 3 वर्ष झाले.
3 वर्षाचे नाही, तुमच्या दोन बहिणी होत्या का एक?
22-23चा.
बहिणी एक का दोन?
दोघी जणी.
दोघी जणींचे पैसे 3 वर्षाचे नाही भेटले?
एक म्हणजे टोकरायला होती ती जावसाला.
ती हा, तिला काढली.
ओके. 3 वर्षाचे पैसे एकी जणी भेटला.
हा, तिला शाळेतून काढले आम्ही लगेच ते हिला मोठीला.
तुम्हाला पैसे भेटायचे असतील तर तुम्ही त्या दिवशी तर गेलता. आता आपल्याला त्यांना व्हिडिओ एव्हिडन्स देतोय आम्ही, त्यांनी इथं येऊन चौकशी करावी. आता तिथं गप्पा नाही आणावा. मी त्यांना निवेदन देतो ना, सांगतो तुम्ही जाऊन घरी चौकशी करा ना, आम्हाला पण बोलवा ना. मी तर त्याच्या पुढे जाऊन सांगेल का ते अंगठ्याचे ठसे पण चेक करा, यांचे पण घ्या आणि त्यांचे तिथे रजिस्टरला आहेत ते पण चेक करा.
बरोबर.
आम्ही जर पैसे घेतले नाही मग आमचे ठसे कसे काय गेले तिथे?
त्यांचा अंगोठा ना, आपला अंगोठा ती चेक तिथं करायला सांगायचा का या अंगोठा बघ ना, तो अंगोठा बघ.
2010 साली जर वडील वारले जातात, मग 2022, 23, 24ला कसे काही ठसे भेटतात त्यांच्या शिष्यवृत्ती पुढे?
काय माहिती.
आई जर बोलते गेलीच नाही ती शाळेत.
संशोधनाचाच विषय आहे आणि आता पोतेकर साहेबांनी खरंच संशोधन करावं या व्यक्तीचं आणि पुढची काही कारवाई असेल ती तात्काळ करावी. आणि का आता आता आदिवासी समाजातील लोकांना त्रास नाही द्यावा विनाकारण तिथं बोलवण्यासाठी. त्यांनी आता इथे येऊन प्राथमिकपणे चौकशी करावी ही विनंती राहील आता.
काल एकच वर्ष पैसे काढलं होतं मी कल्याणला जाऊन 900 रुपये तेवढंच.
3 वर्षाचे पैसे भेटले नाही. तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलेलं, तुम्ही तिथे आलता, त्या पोतेकरांनी सांगितलं, आईला विचारायला, आई बोलतात नाही भेटलं, विषय संपलेला आहे.
नाही, नाही,
ते आपल्याला पैसे भेटतील, त्यांच्याशी भांडायला लागेल ते मी भांडण काय भांडायचे ते पैसे भेटस्तवर भांडेन.
मी काढलंच नाही ना, मी गेलो
तिथं जर काही प्रॉब्लेम झाला तर माझ्या खिशातलं पैसे दे.